नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय sangli चं नव्वद पॉईंट चार green community radio station. मंडळी, आपल्या घरामध्ये जी वयोवृद्ध मंडळी असतात ना, ती अनुभवानं आणि वयानंही ज्येष्ठ श्रेष्ठ असतात. जसं आपण त्यांचा आदर करतो, त्यांची काळजी घेतो ना, त्याचप्रमाणे भारत सरकार देखील साठ वर्षांवरील सर्व व्यक्तींची, या ज्येष्ठांची खूप सारी काळजी घेत असतं. कारण ज्या अभिमानानं, ज्या दिमाखात ही मंडळी पूर्वी आपलं आयुष्य जगत होती, तोच त्यांचा अभिमान, आनंद वृद्धापकाळात सुद्धा टिकून राहावा असं सर्व वृद्धांना वाटतं ना. पण ते अनेक कारणांनी काही वेळेला अशक्य होऊन बसतं आणि शारीरिक किंवा आर्थिक समस्यांना त्यांना सामोरं देखील जावं लागतं. अशा सर्व ज्येष्ठ मंडळींचं आयुष्य सुकर व्हावं, त्यांना स्वाभिमानानं जगता यावं, गरीब, असहाय्य, निराधार वयोवृद्धांचं पोषण व्हावं, ज्यांना घर नाही अशांना निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून सरकारनं खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. त्या योजना सगळ्या ज्येष्ठ मंडळींपर्यंत पोहोचाव्यात आणि सर्वांना त्या माहिती व्हाव्यात यासाठी आता आपण ऐकणार आहोत एक विशेष कार्यक्रम. चला तर मग ऐकूया सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम.
श्रोते हो, स्वागत आहे तुमचं आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये, ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा. मी लक्ष्मी आणि माझ्याबरोबर भारत आजोबा, आम्ही दोघेही तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ नागरिकांचे अधिकार, त्यांचे हक्क आणि त्यांची काळजी घेण्यासंदर्भातली महत्त्वाची माहिती सांगण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा आलेलो आहोत.
श्रोते हो, आपल्या भारत देशाची लोकसंख्या पाहता आणि इथं वाढणारी ज्येष्ठ नागरिकांची संख्या पाहता भविष्यकाळामध्ये ज्येष्ठांनी केवळ शारीरिकरित्या नाही तर मानसिक, आर्थिक आणि बौद्धिकरित्याही सक्षम असणं अत्यंत गरजेचं आहे.
ही सक्षमता त्यांना प्राप्त व्हावी यासाठी भारत सरकार आपल्या आजूबाजूच्या अनेक सामाजिक संस्था, काही खाजगी समूह यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांमधून ज्येष्ठ नागरिकांमध्ये आनंद आणि उत्साह पसरवण्याचं काम करत असतात.
त्यापैकीच एक म्हणजे भारत सरकारचं सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालय. या मंत्रालयाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जातात.
हम्म.
आपल्या समाजाची मुळं असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना कुणाही समोर लाचार न होता समर्थपणे जगता यावं याची काळजी भारत सरकार घेत आहे.
अगर आपसे ठीक से नहीं रहा जा रहा तो आप अपना देख लीजिए, मैं अपना देख लेता हूँ।
हे भगवान, ये क्या दिन दिखा रहा है। जिन बच्चों को पाला पोसा, आज उन्हें ही हमारी फिक्र नहीं है। हे भगवान, अब तो ना रही कमाई, ना बचेगा मेरा अभिमान।
अरे नहीं नहीं दादू, सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय कहता है हमारे बुजुर्ग हमारा अभिमान। बुजुर्गों के हित में सामाजिक न्याय एवं अधिकारिता मंत्रालय ने माता पिता और बुजुर्गों के भरण पोषण से जुड़ी मौजूदा योजना बनाई। जो भी शख्स अपने माता पिता, बायोलॉजिकल, गोद लेने वाले और सौतेले माता पिता भी, या बुजुर्ग जो साठ साल से अधिक उम्र के हैं, उनको छोड़ने या उनकी देखरेख ना करने का दोषी पाया जाता है, उसे तीन महीने की जेल या पांच हजार रुपए का जुर्माना देना पड़ सकता है। इस संशोधन में एक क्लॉज जोड़ा गया, बुजुर्गों का केयर टेकर बिना बुजुर्गों की सहमति के संपत्ति नहीं बेच सकता। इस तरह से देखें तो बुजुर्गों और माता पिता की सुरक्षा और संरक्षण के हिसाब से हम आपके साथ हैं, यानी सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय। ऐसे माता पिता, दादा दादी, वरिष्ठ नागरिक जो अपनी आय और संपत्ति से अपना भरण पोषण नहीं कर सकते, वे अधिनियम के तहत भरण पोषण का दावा कर सकते हैं। माता पिता की परिभाषा में जैविक और गोद लिए या सौतेले माता पिता भी आते हैं। क्या ऐसा? हाँ, अभी और सुनिए। M W P S C act के प्रावधान के अनुसार राज्य के हर जिले में बुजुर्गों की शिकायत को दूर करने के लिए ट्राइब्यूनल गठित किया जाएगा, खास तौर से उनके लिए जिनके परिवार वाले ठीक से खाना, रहने के लिए घर, कपड़े या दवाएं आदि नहीं देते। ट्राइब्यूनल में नब्बे दिनों के भीतर शिकायतों का समाधान होगा। घर से ठुकराए गए बुजुर्ग या वरिष्ठ नागरिक ट्राइब्यूनल जा सकेंगे और उनके बच्चों या कानूनी उत्तराधिकारियों को आदेशित किया जा सकेगा। अपने अधिकार को जाने हमारे बुजुर्ग, शान से जिए हमारे बुजुर्ग। और आप नौजवान, अब बुजुर्गों का रखिए ख्याल, निभाइए अपना फर्ज, ख्याल रख जिम्मेदारी से उतारिए उनका कर्ज। सामाजिक न्याय एवं अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार के सौजन्य से सी आर ए द्वारा निर्मित एवं प्रसारित।
भारत सरकारचं हे सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालय, त्याचबरोबर कम्युनिटी रेडिओ असोसिएशनच्या सहयोगाने ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा हा कार्यक्रम आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक योजनांची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो आहोत, जसं की वरिष्ठ नागरिकांसाठीचा एकात्मिक कार्यक्रम, त्यांच्यासाठीचा एल्डर हेल्पलाईन नंबर, देखभालकर्त्यांचं प्रशिक्षण, वयोश्री योजना, आरोग्य योजनांसंदर्भातली माहिती, त्याचबरोबर ज्येष्ठांच्या योग्य आहारासंदर्भातली माहिती सुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
बरोबर आहे. ज्येष्ठांना सन्मानानं वागवणं, त्यांचे हक्क अधिकार त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे. याच कर्तव्याची आठवण आपण आपल्या कार्यक्रमामधून नेहमी करून देत असतो, नाही का?
नक्कीच.
हमारे बुजुर्ग हमारा सम्मान,
सपनों का बादल.
साथ फाइनेंशियल एडवाइस और भी बहुत सी जरूरी बातें इस कार्यक्रम में।
बराच वेळ झाला तू फक्त फोनमध्ये डोकं घालून बसलीस. काय करता ग तुम्ही असं इतका वेळ त्या फोनवर?
काही नाही हो आजोबा, गप्पा मारत असते.
वा,
आणि हो, जगभरातली लेटेस्ट माहिती सुद्धा घेत असते.
मला तर लक्ष्मीनं तुमचा हा मोबाईल आणि सोशल मीडिया म्हणजे फक्त एक दिखावा वाटतो, दिखावा.
काय आजोबा?
अगं आमच्या वेळेला आम्ही कशी पत्र वगैरे लिहित होतो, तेव्हा कुठे फोटो वगैरे पाठवता येत होते.
हम्म हम्म
पत्रातून ज्या भावना व्यक्त व्हायच्या त्याची तोड कशालाही नाही, माहिती आहे?
बरोबर आहे तुमचं म्हणणं आजोबा, पण आमच्या पिढीच्या हातात हा मोबाईल आलेला आहे. आता याचे फायदे सुद्धा आहेतच ना. या मोबाईलमुळेच आपण दोघे कायम जोडलेले असतो आजोबा.
हो हो,
शिवाय तुमच्या शाळेमधले मित्रमैत्रीण आज तुम्हाला भेटतात कशामुळे हो?
या मोबाईलमुळेच.
मोबाईलमुळेच ना. मग
<laughs> बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आणि आता आम्हाला पत्र लिहायला वेळ मिळणं अशक्य आहे. हा अहो, एक मिनिट समोरून मेसेजचा रिप्लाय आला नाही तर चलबिचल होते आमची. पत्राची कुठे वाट बघत बसताय?
नाही नाही, तुझंही म्हणणं तितकंच बरोबर आहे लक्ष्मी.
हम्म
पण कधी कधी असं वाटतं की तुमच्या या आधुनिक जगात आमचं पारंपरिक जग मागे पडतंय की काय.
हम्म
आणि कसं आहे, आधी बघ, एखाद्या योजनेबद्दल माहिती झाली ना की गप्पा व्हायच्या, चर्चा व्हायच्या, बोलता बोलता अनेक प्रश्नांची उत्तरं मिळायची. आता माहिती खूप आहे, पण ती एकाच कोणाकडे तरी आहे.
हम्म हम्म
सगळ्यांना कळतं की नाही हे समजत नाही, कारण संवाद कमी झाला आहे.
खरंय आजोबा. ज्यांच्याकडे आजही फोन नाहीये त्यांच्यापर्यंत ही माहिती कशी बरं पोहोचेल?
हम्म
आता बघा ना, तुमच्याच अधिकारांबद्दल आणि कायद्यांबद्दलची माहिती सगळ्याच ज्येष्ठ नागरिकांना असेल का हो?
अगं तेच तर म्हणतोय मी, फक्त मोबाईलमध्येच बघणाऱ्यांना हे कसं कळणार?
हम्म
आता मागे आपण तो कायदा बघितला बघ, आई वडील आणि ज्येष्ठ नागरिकांच्या देखभाल आणि कल्याणासाठीचा कायदा दोन हजार सात.
हम्म हो.
आता हा कायदा आहे हे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासोबत गैरवर्तन हे नेहमी होत राहणार आणि ते लोकही ते सहन करत राहतात, कारण त्यांना पर्याय माहीतच नाहीये ना.
हम्म आजोबा, या कायद्याच्या अंतर्गत जर ज्येष्ठ नागरिकांचा सांभाळ योग्य रीतीने होत नसेल तर ते याबद्दल न्यायालयात तक्रार करू शकतात, हो ना?
हम्म
मुळात आईवडिलांचा सांभाळ करणं हे मुलांचं कर्तव्य आहे आणि कायदेशीररित्या ते बंधनकारक सुद्धा आहे.
बरोबर.
हेच अनेक मुलांना सुद्धा आणि आईवडिलांना सुद्धा माहीत नसतं.
हम्म
आणि मग अशा वेळेला आईवडिलांबरोबर म्हणजेच ज्येष्ठ नागरिकांबरोबर गैरवर्तन केलं जातं.
आता या केसमध्ये पोलीस आणि स्थानिक प्रशासन मुलांना समजावतात सुद्धा. पण जर ज्येष्ठ नागरिकांचीच तयारी नसेल त्या घरामध्ये राहायची किंवा त्यांना काहीतरी धोका आहे असं जर पोलीस प्रशासनाला वाटलं तर मात्र त्यांची व्यवस्था सरकारी वृद्धाश्रमांमध्ये सुद्धा केली जाते.
हां हां बरोबर आहे.
ही खरं तर चांगली सोय आहे आजोबा. यामुळे काय होतं, त्यांच्या आहाराची, आरोग्याची आणि मानसिकतेची सुद्धा काळजी घेतली जाते. शिवाय सरकार आणि स्थानिक प्रशासन खंबीरपणे त्यांच्या मागे उभं राहतं. यालाच तर म्हणतात सन्मान आणि आदराने जगण्याचा हक्क मिळणं.
बरोबर. पण हे अधिकार तेव्हा वापरले जातील जेव्हा या ज्येष्ठ नागरिकांना त्याची माहिती असेल.
अगदी बरोबर आजोबा. आजोबा, मी मागे सोशल मीडियावर याच संदर्भात ऐकत होते. सिनियर ॲडव्होकेट प्रतिभा जोशी दलाल याबद्दल सांगत होत्या. आता आपल्याला प्रश्न पडलाय की ज्येष्ठांचे अधिकार कोणकोणते आहेत किंवा त्यांचे कोणकोणते हक्क आहेत, तर याविषयी त्यांनी काय सांगितलं मी तुम्हाला ऐकवते.
ज्येष्ठ नागरिकांचा हक्क, जे मूलभूत हक्क आणि अधिकार घटनेने आपल्या सगळ्या नागरिकांना दिलेले आहेत ते त्यांचे पण आहेत. म्हणजे कुठले, तर सन्मानाने जगता येणे, त्यांना मुक्तपणे वावरता येणे, त्यांना जर कुठल्या अडीअडचणी येत असतील तर त्याच्याबद्दलची तरतूद ही सरकारने करणे, हे त्यांचे सगळे हक्क आहेत. आता सन्मानाने जगणे याचा अर्थ काय होतो, तर त्यांच्या हक्कांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा येतो की त्यांचा सांभाळ करणे. आता त्यांचा सांभाळ कोणी करायचा आणि नुसता सांभाळ या अंतर्गत काय काय मोडतं हेही जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. तर सांभाळ या अंतर्गत नुसतं त्यांना राहायला छत दिलं असं होऊन चालणार नाही, तर त्यांची देखभाल करणं, त्यांना औषधांची सोय सुविधा करून देणं, त्यांच्यासाठी जर कुठे प्रवासाला जायचं असेल तर त्याची योग्य ती सोय करणे, त्यांची पोटगी, पोटगी खरं तर हा खूप वृक्ष वाटेल शब्द, पण त्यांना जगता येण्यासाठी जे जे काही लागणारं आहे, मग औषध असेल, छत असेल, कपडा लत्ता असेल, ह्या सगळ्याची सोय सुविधा करणं ह्या त्यांचा हक्क आणि अधिकार आहे ज्येष्ठ नागरिकांचा, आणि हे मूलभूत आहे, त्यामुळे हे त्यांना मिळणं गरजेचं आहे. आता आपण सरकारी ज्यावेळेस सरकारची जबाबदारी ज्यावेळेस बघतो तर समाजात वावरताना आपल्यालाही सरकारची जबाबदारी असते. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला बसमध्ये जायचं असेल तर त्याला बसमध्ये चढता येणं, ती काही त्याची चैन नव्हे. बरं, तो एकदा बसमध्ये चढला तर त्याला बसायची जागा मिळणं हे सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं असेल तर बसमध्ये काही राखीव जागा ह्या ज्येष्ठ नागरिकांसाठी असतात. बसमध्ये चढताना रॅम्प असणं गरजेचं आहे, ट्रेनमध्ये चढताना रॅम्प असणं गरजेचं आहे. आपण हल्ली ह्या सगळ्या सुविधा फक्त विमान प्रवासात बघत असतो, तर ह्या सगळ्या सुविधा देणं गरजेचं आहे. दुसरं आपण असंही पाहिलेलं आहे की थोडीशी पैशाची चणचण असते त्यांच्याकडे.
ते मुलांवर बरेचसे अवलंबून असतात. मग ही पैशाची चणचण कमी भासावी ही सुद्धा खरं तर सरकारची जबाबदारी आहे. म्हणून आपण जर पाहिलं असेल की त्यांना औषधांमध्ये सवलत मिळते, त्यांना प्रवासाच्या शुल्कामध्ये सवलत मिळते, अशा ह्या सरकारी योजना सुद्धा या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी केलेल्या आहेत.
हो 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 हो
त्यामुळे त्यांचं राहणं, कपडा लत्ता, औषधोपचार हे सगळे त्यांच्या हक्कांमध्ये मोडतात आणि हे हक्क कुणाकुणाच्या विरुद्ध बजावायचे असतात हा वेगळा विषय होतो आपला, पण हे मूलभूत त्यांचे हक्क आहेत. आता आपण एक एक हक्कांच्या बाबतीत जाऊयात. समजा तुम्हाला पोटगी किंवा तुमची मुलं तुमचा सांभाळ करत नसतील तर ज्येष्ठ नागरिकांसाठी मुद्दामून आता एक दोन हजार सातमध्ये नवीन कायदा आलेला आहे जो विशेष फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि त्यांची सोय बघण्यासाठीचा आहे. तर ह्या सोयीनुसार, ह्या कायद्याच्या तरतुदीनुसार ते त्यांच्या वारसदारांच्या विरुद्ध आपला हक्क बजावू शकतात. आता ह्याच्यात सुद्धा आपण थोडंसं पुढे जाऊन थोडंसं खोलात शिरलो आपण तर आपल्या लक्षात येईल की वारसदार म्हणजे कोण. तर खूप वेळा आपल्याला असं वाटतं की मुलं ही आपली पहिले वारसदार आहेत, पण आपण जर तरतूद पाहिली, कायद्यातली तरतूद जर पाहिली तर अनेक जोडपी अशी आहेत की ज्यांना मूलबाळ नाही आहे. मग अशांनी कुणाकडे दाद मागावी? तर कायद्यात अशा ह्या नवीन कायद्यानुसार एक स्वतंत्र तरतूद करण्यात आलेली आहे की त्यांचे वारसदार जे कोणी असतील त्यांच्या विरुद्ध ते दाद मागू शकतात. उदाहरणार्थ एखादा ज्येष्ठ नागरिक असेल ज्यांना मूलबाळ नाही आहे, मग तो वारसदार त्याचे कोणी नाहीच आहेत का? तर तसं नाही आहे. आपल्याकडे हिंदू विवाह कायद्यात किंवा हिंदू सक्सेशन ॲक्टमध्ये अशा तरतुदी केलेल्या आहेत की पहिली फळी जर नसेल आपली वारसदारांची तर दुसरी फळी वारसदार म्हणून होते, दुसरी नसेल तर तिसरी होते.
बर.
त्यामुळे कुठलीच व्यक्ती वारसदाराशिवाय मयत होत नाही. पहिल्या फळीमध्ये कोण येतं तर एखादा हिंदू पुरुष मयत झाला असेल तर त्याची पत्नी, त्याची आई, त्याची मुलं, मुलं म्हणजे मुलगा आणि मुलगी दोन्हीही असे सगळे येतात.
हं. हं. मुलगी, बरोबर.
पण त्याची पत्नी नसेल, आई नसेल आणि तो जर त्याला मुलंही जर नसतील तर मग त्याचे भाऊ बहीण असतात, असे सगळे जे फळीनी येतात तर हे सगळे त्यांचे वारसदार होतात. जे जे कुणी ज्येष्ठ नागरिकाच्या मिळकतीचे वारसदार असतील तर हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं की त्यांची जबाबदारी आहे ज्येष्ठ नागरिकांना सांभाळण्याची. आणि आणखीन एक मी आपल्याला सगळ्यांसाठीच माहिती देऊ इच्छिते आणि ही खूप महत्त्वाची आहे की मुलीसुद्धा यांची जबाबदारी आहे मुलींची की त्यांनी त्यांच्या आईवडिलांना सांभाळायचं आहे. ही फक्त मुलग्यांची जबाबदारी नाही आहे. ज्यावेळेस आपण मुलींची लग्न करतो त्यावेळेस आपण सगळ्यांनी आपल्या मुलींना सांगावं की आई वडील ही तुझी पण जबाबदारी आहे आणि आपले होणारे जावई यांना पण सांगावं आपण की सासू सासरे ही मुलीची जबाबदारी आहे आणि त्यामुळे ते सांभाळणं आणि त्याची तरतूद मुलींनी पण नक्की करावी.
बरोबर.
की जो अन्याय होतो या सगळ्यात अन्याय होणाऱ्यातली जी वृद्धाश्रमांची वाढती संख्या आहे ती वृद्धाश्रमांची वाढती संख्येचं कारण असं आहे की एकदा मुलं सक्षम झाली की त्यांना आईवडिलांना सांभाळायचं नसतं.
हं.
आणि मग खूप वेळा आई वडिलांनी त्यांच्या कष्टांनी काही संपत्ती गोळा केलेली असते, घर बांधलेलं असतं आणि त्या घरातनंच त्यांना बेदखल होण्याची वेळ येते. तर अशा वेळेस आता कायद्याने अशी तरतूद केलेली आहे आणि असे अनेक सुप्रीम कोर्टाचे आणि आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे निकाल आहेत ज्याच्यात की ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही घराबाहेर काढू शकत नाही. ते ज्येष्ठ नागरिकाचं घर आहे, त्याच्या राहण्याची सोय ही त्यांनी केलेली असते आणि त्याची जबाबदारी ही मुलांची असते. त्यामुळे जर त्यांना घराबाहेर जाण्याची वेळ जर मुलांनी आणली तर कोर्टात जाऊन त्यांना नक्की दाद मागता येते. आणि असे निर्णय आहेत की ज्याची जबाबदारी मुलांवर टाकलेली आहे आणि मुलांनी घराबाहेर जावं असं आहे. पोटगी मिळणं आणि ह्या सगळा जो भाग आहे, जसं मी मगाशी म्हटलं की पोटगीचा हक्क आणि अधिकार त्यांचा आहे. जर ते कमवत नसतील, सक्षम नसतील तर ते आपल्या मुलांच्या विरुद्ध पोटगी मागू शकतात. तर पोटगीची दाद ही जी काही आहे ती ते कोर्टात जाऊन मागू शकतात आणि नक्की दाद मिळते त्यांना आणि न्यायही मिळतो.
आता बघा श्रोते हो, जेव्हा आई वडील खूप गरीब असतात, त्यांचं स्वतःचं घर नसतं, पण मुलगा शिकल्यानंतर तो स्वतःचं घर घेतो आणि आई वडील त्याच्याबरोबर राहत असतात. त्यावेळेला घर मुलाच्या नावावर असतं, म्हणजेच काय तर मुलाच्या घरात आई वडील राहत असतात. आणि अशा वेळेला मग जर मुलगा सांभाळ करत नसेल तर काय करायचं हे सुद्धा त्यांनी सांगितलंय.
आपण ज्यावेळेस कोर्टात जातो त्यावेळेस कोर्टात आपल्याला सांगता येतं की हे जरी मुलाचं घर असलं तरी मला छत मिळणं ही जबाबदारी मुलाची आहे. त्यामुळे मुलाला जर घर देता आलं नाही तर घर भाडं तो नक्की देऊ शकतो.
आता बघा श्रोते हो, जेव्हा एकच अपत्य असतं तेव्हा एक अपत्यावर त्या आईवडिलांची जबाबदारी असते. पण जर भावंड असतील, म्हणजेच एकापेक्षा अनेक अपत्य जर आईवडिलांना असतील तर त्या केसमध्ये कायदा काय सांगतो ते ऐकूया.
जे अपत्य आपलं व्यवस्थित सांभाळ करत नाहीये त्याच्या विरुद्ध त्यांना कोर्टात दाद मागायला. लक्षात घेऊयात की कितीही अपत्य असली तरी सगळ्या अपत्यांची ती सामायिक जबाबदारी आहे की त्यांनी आईवडिलांना सांभाळायचं. कुठल्याही एका अपत्याची ती जबाबदारी नाहीये.
श्रोते हो, अनेक वृद्ध व्यक्ती आता आपल्याला वृद्धाश्रमांमध्ये दिसतात, पण या वृद्धाश्रमांवर काय जबाबदारी आहे? सरकारने त्यांच्यासाठी सुद्धा काही नियम घालून दिलेले आहेत का? ऐकूया.
ह्युमन राईट्स कमिशननी याच्यावर पुष्कळ प्रकाश टाकलेला आहे आणि अटी आणि ह्या सगळ्याच त्या वृद्धाश्रमांना लागू होतात आणि ते बांधील आहेत त्या सगळ्या अटींवर. म्हणजे त्यांची स्वच्छता असेल, मेडिकल सुविधा असतील, राहण्याची सोय असेल किंवा त्यांना नातेवाईकांना भेटायचं असेल, नातेवाईकांचा संपर्क करायचा असेल. खूप वेळा असं होतं की वृद्धाश्रमात व्यक्ती मयत होऊन जाते आणि मग त्याचा सन्मानाने डिस्पोज ऑफ करणं, ह्याचे सगळे गाईडलाईन्स घालून दिलेले आहेत सरकारने आणि त्याप्रमाणे त्यांना करायला लागतं.
श्रोते हो, या कायद्यांमध्ये दोन हजार सातचा जो चरितार्थ आणि कल्याणासाठीचा कायदा आहे त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची अशी तरतूद आहे, ती अशी की जर आई वडिलांनी आपल्या प्रॉपर्टीचं वाटप केलं, म्हणजे ती प्रॉपर्टी आपल्या अपत्यांच्या नावावर केली आणि त्यानंतर जर त्यांचा सांभाळ नीट नाही होऊ शकला तर काय होऊ शकतं, याबद्दल ऐकूया.
आमच्या ह्या पंचवीस वर्षाच्या याच्यात आमच्याकडे एक ज्येष्ठ नागरिक आलेले होते आणि त्यांना अपत्य नव्हतं आणि त्यांचे जे थोडेसे लांबचे वारसदार होते तर त्यांनी त्यांच्या नावाने मृत्यूपत्र केलेलं होतं आणि त्यांच्या नावाने मिळकत ट्रान्सफर केली होती, कारण त्यांना असं वाटत होतं की हा माझा सांभाळ करतोय तर मला त्याला सगळी मिळकत द्यायची आहे. पण हे सगळं कधी दोन हजार सातच्या कायद्यानंतर झालेलं होतं. आता ह्या कायद्यातली गंमत तुम्हाला सांगते मी. खूप वेळा काय होतं, मुलांना असं वाटतं किंवा वारसदारांना असं वाटतं की एकदा मिळकत मला मिळाली की मी बेदखल करून टाकलं ज्येष्ठ नागरिकाला तरी चालतं. पण ह्या कायद्यातली गंमत अशी आहे की त्यात जर आपण तरतूद केली आपल्या बक्षीसपत्रात असेल किंवा कुठल्याही ह्याच्यात की जर ह्या व्यक्तीनं माझा सांभाळ केला नाही ती मिळकत मला परत मिळू शकते. एक अपवाद आहे, once a gift is always a gift हा नियम आहे. पण ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत जर त्यांचा सांभाळ केला गेला नाही तर ज्येष्ठ नागरिकांच्या हातात ते एक छान शस्त्र आहे की तू माझा सांभाळ केला नाहीस त्यामुळे तुला दिलेली मिळकत मी परत घेत आहे. हे एक खूप मोठं बंधन आहे की ज्याच्यामुळे थोडेसे सगळीच मुलं दबून असतात असं आमच्या लक्षात आलेलं आहे की अरे मी जर सांभाळ नाही केला तर मला ही मिळकत मिळणार नाही.
श्रोते हो, असं म्हटलं जातं की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, पण नाईलाजाने दुर्दैवाने अशी वेळ आलीच तर गरीब वृद्धांचं होणार काय? पण याची सुद्धा काळजी सरकारने घेतलीय. कशी? सिनियर ॲडव्होकेट प्रतिभा जोशी दलाल सांगतायत.
याच्यासाठी मी आपल्याला सांगते की कायद्याने तरतूद केलेली आहे, फ्री लीगल एड सेंटर्स आहेत ज्याच्यात तुम्हाला मोफत सल्ला मिळू शकतो आणि ही सरकारने केलेली तरतूद आहे. पण कुठल्याही कोर्टात जर गेलो तर कोर्टामध्ये फ्री लीगल एड सेंटर हे असतंच असतं. डिस्ट्रिक्ट लीगल अथॉरिटी आहे जी त्याला जबाबदार असते, नामवंत वकील त्याच्यात काम करत असतात जे मदत करतात, कायदेशीर मदत करतात ह्या सगळ्या गोष्टींमध्ये.
जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी हे सगळे लीगल एड सेंटर उपलब्ध असतात. श्रोते हो, बघितलं ना आजोबा, तज्ज्ञांनी आता जी माहिती दिली ही माहिती सगळ्यांना कळणं खरंच खूप गरजेचं आहे.
हो लक्ष्मी, बरोबर आहे.
मला सांगा आजोबा, तुम्हाला आत्ता कुठल्या आर्थिक योजनेबद्दल माहिती आहे का?
आहे ना. हे बघ, मागच्या भागांमध्ये आपण पेन्शन योजनांबद्दल सांगितलं होतं.
हं हं.
त्यापैकी एक म्हणजे राष्ट्रीय वृद्धावस्था पेन्शन योजना.
हो.
तिच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन मिळतं आणि राज्यस्तरावरती सुद्धा अनेक पेन्शन योजना आहेत ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत होते.
हम्म म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना पेन्शनचा सुद्धा पर्याय उपलब्ध आहे तर.
हो.
आजोबा, तुम्हाला काय वाटतं, गावातल्या नागरिकांना याची माहिती असेल का हो?
अरे तीच तर खरी समस्या आहे.
हम्म
आपल्या अधिकारांची, आपल्यासाठी असलेल्या योजनांची माहिती नसणं, आणि म्हणूनच हे ज्येष्ठ नागरिक आपल्या कुटुंबावर अवलंबून राहतात किंवा समाजावर अवलंबून राहतात.
हम्म
आता या अधिकारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण हा कार्यक्रम करतो.
हो.
हं? तुला माहित आहे लक्ष्मी की ज्येष्ठ नागरिकांना सुनावणीचा सुद्धा अधिकार आहे.
Right to fair hearing.
सुनावणीचा अधिकार म्हणजे?
हो, म्हणजे जर कोणा ज्येष्ठ नागरिकाबरोबर गैरवर्तन होत असेल आणि त्याबद्दल त्याला काही तक्रार करायची असेल तर कायदा त्याचं म्हणणं ऐकून घेतो.
हं, हं, हं. ओ.
आता असं समज की एक मोठं न्यायालय असतं जिथं या ज्येष्ठ नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि त्या समस्येवर तोडगा सुद्धा शोधला जातो.
हं,
नमस्ते, मी ॲडव्होकेट अरविंद रामराव देशमुख, sangli. आज आपण सिनियर सिटीजनना ज्या काही शा भारत सरकारमार्फत विशिष्ट तरतुदी करून त्यांना प्रोटेक्शन दिले आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपला देश हा संस्कृतीप्रधान देश आहे. आपल्या देशामध्ये जे सिनियर सिटीजन्स आहेत त्याच्याबद्दलची वेगळी अफिनिटी आहे आणि त्यामध्ये ऱ्हास होऊ लागला म्हणून भारत सरकारने the maintenance and awareness aware of the parents and the senior citizens act दोन हजार सात हा कायदा अस्तित्वात आणला. त्या कायद्यामध्ये विशिष्ट तरतुदी निर्माण करून त्या कायद्याने सिनियर सिटीजनला एक प्रोटेक्शन दिलं गेलं आणि त्या प्रोटेक्शनमुळं सिनियर सिटीजन जो आहे तो समाजामध्ये एक हक्कानं जगू शकू लागला. त्यासाठी ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी या कायद्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये जो सेक्शन चार आहे त्या सेक्शन चारमध्ये सिनियर सिटीजन जो आहे त्या सिनियर सिटीजनला त्याचा जो कोण ज्याच्यावरती ते अवलंबून असतात अशी जी बालक आहेत किंवा त्यांना सांभाळणारी जी लोक आहेत, त्यांची मुलं असतील किंवा नातू असतील, ज्यांच्यावरती ते अवलंबून आहेत अशा व्यक्तींकडून मेंटेनन्स मागण्याचा अधिकार या सिनियर सिटीजनला दिलेला आहे. त्याची तरतूद सेक्शन चारमध्ये केली आहे. सेक्शन पाचमध्ये तो मेंटेनन्स कसा मागायचा याबाबतची तरतूद आहे. त्यामध्ये खास तरतूद अशी आहे की एक ॲप्लिकेशन त्यांना प्रांताकडे दाखल करून तो मेंटेनन्स मागता येतो आणि प्रांताकडे ॲप्लिकेशन आल्यापासून प्रांताला तो ॲप्लिकेशन तीन महिन्याच्या निकाली काढून मेंटेनन्स देण्याची आदेश करण्याचा प्रोव्हिजन त्याच्यामध्ये आहे. आणि ही समरी प्रोसिडिंग असल्यामुळं त्याच्यामध्ये जाबजबाब होऊन कोर्टामध्ये जसे खटले चालतात तसे खटले न चालता समरी प्रोसिडिंगनं हे कामं निकाली काढले जातात. त्यासाठी वेगळ्या ट्रायब्युनलची तरतूद केलेली आहे आणि वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्स निर्माण केलेत. तो सिनियर सिटीजन स्वतः ॲप्लिकेशन करू शकतो अथवा ज्या काही ऑर्गनायझेशन शासनानं निर्माण केलेत त्या ऑर्गनायझेशन त्या सिनियर सिटीजनच्या मार्फत त्या ट्रायब्युनलकडे अर्ज करून तो मेंटेनन्स मिळवून देऊ शकतात. त्यामध्ये खास तरतूद अशी आहे की मेंटेनन्स मागण्याचा अधिकार ज्या सिनियर सिटीजनला आहे त्याच्या बाजूने जर आदेश नाही झाला तर तोच फक्त त्याच्यावर अपील दाखल करू शकतो. परंतु जो मुलगा असेल किंवा नातू असेल की ज्याच्याविरुद्ध मेंटेनन्स देण्याचा आदेश झालाय त्याला त्या आदेशाविरुद्ध अपील दाखल करण्याची तरतूद नाही. ही तरतूद या कायद्यामध्ये आहे, ती अतिशय महत्वाची आहे. त्यानंतर वेगवेगळे जे अलाउन्सेस आहेत त्या अलाउन्सेस देण्याची ही तरतूद या कायद्यामध्ये आहे. आता कायदा केला, तरतूद केली, ऑर्डर ही झाली तर त्या ऑर्डरची अंमलबजावणी कशी करावी हा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच कायद्यामध्ये जर अशा आदेशाचा अवमान झाला आणि आदेशाची पायमल्ली केली गेली तर त्याच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याची तरतूद.
सुनिए सुनिए सुनिए, आज हम जानेंगे Integrated Programme for Senior Citizen I P S R C के बारे में। इस योजना के तहत सहायता कार्य करने के लिए एजेंसियां प्रदान की जाएंगी, जैसे राज्य, केंद्र शासित प्रदेश सरकारें, पंचायती राज संस्थान, स्थानीय निकाय और पात्र गैर सरकारी स्वैच्छिक संस्थान, जिससे हमारे बुजुर्गों के जीवन की गुणवत्ता में आएगा सुधार। इसके तहत वृद्धजनों को आश्रय, भोजन, चिकित्सा देखभाल और एंटरटेनमेंट की सुविधा भी प्रदान की जाएगी। साथ ही उन्हें सक्रिय और उत्पादक बुढ़ापे के लिए प्रोत्साहित किया जाएगा, जिससे उनका जीवन मूल्य और बढ़े। जी हाँ, वरिष्ठ नागरिकों के घरों, महिलाओं के लिए वरिष्ठ नागरिकों के लिए घरों का रखरखाव, जिसमें सांसद आदर्श ग्राम योजना के तहत आने वाले घर भी शामिल हैं, जहां उन्हें निःशुल्क भोजन, आश्रय, देखभाल, मनोरंजन जैसी सुविधाएं दी जाएंगी। तो अब वरिष्ठ नागरिकों को मिला उनका सम्मान, जीवन होगा उनका आसान। हमारे बुजुर्ग, हमारा स्वाभिमान। सी आर ए द्वारा निर्मित, सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के द्वारा जनहित में जारी।
खरंच आजोबा, ज्येष्ठ नागरिकांसाठी केवढ्या योजना आहेत, अधिकार आहेत, त्यांचे हक्क सुद्धा आहेत.
हो. हम्म.
पण याबद्दल जनजागृती करणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी पुढे येणं सुद्धा गरजेचं आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की आपण सुद्धा ना गावोगावी जाऊन याच्याबद्दल माहिती दिली पाहिजे.
अरे वा, अरे काय छान कल्पना आहे ही.
हम्म.
हं? आपण नक्कीच एका बैठकीचं आयोजन करूया. त्यामध्ये जवळपासच्या गावातील ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामपंचायतीतील सुद्धा काही सदस्य येऊ शकतील अशा पद्धतीनं.
हम्म.
हं?
चालेल, नक्कीच.
श्रोते हो, या सगळ्या कायद्यांचा, योजनांचा उद्देश ज्येष्ठ नागरिकांना त्यांचं आयुष्य आत्मसन्मानाने आणि स्वाभिमानानं जगण्यासाठी मदत करणं हाच आहे. ज्येष्ठ नागरिकांना समाजामध्ये मानाचं स्थान मिळणं आणि कुटुंबामध्येही त्यांचा अधिकार राखला जाणं यासाठी सरकार पावलं उचलत आहे.
हम्म.
पण समाजानं सुद्धा याची जबाबदारी समजून त्याप्रमाणे वर्तन केलं पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांबरोबर कोणतेही गैरवर्तन होऊ नये यासाठी सुद्धा सरकारनं शोषण न होऊ देण्याचा कायदेशीर अधिकार त्यांना दिलेला आहे.
हम्म.
हं, ज्येष्ठ नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये, आयुष्याच्या संध्याकाळी त्यांच्या वाट्याला दुःख येऊ नये यासाठीच तर हे नियम बनवलेत.
आजोबा, आज तुमचं हे बोलणं ऐकून फार बरं वाटतंय. मला सुद्धा खूप काही नवीन शिकायला मिळालं आणि असंही लक्षात आलं की एक उत्तम समाज घडवण्यामध्ये आम्ही तरुण मुलं सुद्धा खूप मोठं योगदान देऊ शकतो.
करेक्ट.
ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि सन्मानासाठी आम्ही सुद्धा पावलं उचलली पाहिजेत. आपल्याकडे असलेली माहिती आपण इतरांना सांगितली पाहिजे.
हे तर झालंच पाहिजे लक्ष्मी.
हम्म.
ही विचारधाराच खरा बदल घडवून आणू शकते. अशा तरुणांनी आपल्या घरामध्ये, समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकांना मान सन्मान दिला आपल्या कुटुंब संस्थेची ही मुळं नक्कीच आणखीन मजबूत होतील आणि अभिमानानं जगतील.
श्रोते हो, विचारांचा हाच बदल तुमच्यामध्ये सुद्धा घडू द्या. आपण सर्वजण ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने वागवूया आणि सरकार राबवत असलेल्या अनेक योजनांची माहिती सुद्धा एकमेकांना देऊया. ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात आणखीही काही माहिती तुम्हाला हवी असेल तर एल्डर हेल्पलाईन नंबर एक चार पाच सहा सात वर नक्कीच संपर्क साधा.
तर श्रोते हो, या कार्यक्रमामध्ये आज आम्ही इथेच आपला निरोप घेतो.
नमस्कार.
नमस्कार.
हा तर मंडळी, सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना केंद्र सरकार राबवत आहे, त्याबद्दलची माहिती घेऊन आपण पुढच्या भागात देखील भेटणार आहोत. आज मात्र आपण इथेच थांबूया. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ. नमस्कार.